नमस्कार सर्वांना. तरी ते मी आज नागपंचमीसाठी घरात तर मैदा पडेलच होता, तर म्हटलं शंकरपाळे बनवा. तरी ते मी मैदा आणि थोडासा रवा घेऊन मिक्स केला आणि शंकरपाळे करते. भरपूर दिवस झाले मी मैदा आणून ठेवलं होतं पाकेट, तर ते सीलबंदच होतं, म्हणून म्हटलं आता मग शंकरपाळे करावं. तरी ते तेल घेतलं आणि कडकडीत असं मोहन टाकून दिले ते मैदा आणि रव्यामध्ये आणि चमच्याच्या सहाऱ्याने मिक्स करते. नागपंचमी होती पण काही सण दुसरं काही केलं नाही, असं साधं.
केलं.
थोडासा लांब घे. राहायचं बारीक 1 इंच इतका कांदा कापायचा आणि मग असं टाकायचं बेकिंग.
केला स्टार्ट.
तर हे बघा, असं मस्त झाला कांदा तयार, कट झाला.
मस्त बाहेर झालाय.
आणि आपल्याला आता भज्यासाठी पीठ तयार करायचे आणि मी शंकरपाळे पण केले थोडे. तरी बघा इथं शंकरपाळे मस्त असे शंकरपाळे केलेत आणि बेसन भजे आणि गुलगुल्याला पीठ पण भिजू घातलंय. तर बघा, दादूला गुलगुलेले आवडतात आहे की दादू? दादूला गुलगुले भरपूर आवडतात म्हणून गुलगुल्यासाठी पीठ भिजू घातलंय. तोपर्यंत मी इथं मस्त असं कांद्याला करून घेते.
मग काय काम असणार पाहत असून मला शॉक नाही आहे.
काय काय काम करत होतं तिकडं?
मी आणायला गेलते ना.
कर बरं.
टाकू तुम्ही.
टक्कर
तेल चालूच करू बा.
कर बेटा, कर चालू.
केला.
थांबायलाच नाही तो.
केला चालू.
कर बंद, बंद कर.
इथं बाई भांडे घासत आहे. काय भांडे असले तेवढे? इथं बाई भांडे घासत आहे.
पप्पा टीचर पप्पा कुठे?
सोयाबीनची भाजी करायची आहे. तर मस्त असं सोयाबीन छोटं आहे हे बघा. आणि इथं आता भाजी करायसाठी मी कांदा टाकला आहे. भाजून मसाल्याचा करायचा आहे सोयाबीनची भाजी. आता संध्याकाळचे वाजले आहेत 5:30 आणि आता मी इथे कांदा भाजून घेते. तर हे बघा, मस्त असा कांदा भाजून घेते आणि सोयाबीनची भाजी करायची आहे. गोड काही खात नाही कोणी, तर म्हटलं चला मग जाऊन द्या, तिखट भाजी आणि चपाती करते. आणि थोडेसे शंकरपाळे केले, तुम्हाला दाखवले दादून. आणि चपाती आता दिदी ते पीठ भिजून घेते. हे बघा, आता तिथे पीठ भिजून दिल्याच्या नंतर म्हणजे पटकन मसाला भाजून घेते, काहून की लाईट ना लय वेळ जाय करते, मिक्सरमधून काढायला सोपं जाते.
मला आता माझं
गरमागरम भजे तळून घेते. तर इथं मस्त असं तेल तापलं आहे.
बावट आल्यामुळे लाकडे सोडेपर्यंत
तर हे बघा, आणि इथं मस्त असं पीठ भिजवलं आहे भज्यासाठी. तर आता मी चमच्यानं टाकते.
निराळा व ज्योतिर्धर्म शब्दाचा अर्थ असा.
ए पोरा, काय करू लागला? रॅकमध्ये तर अजिबात भांडे दिसत नाही दिद्या.
मम्मी, अरे तेल कोण
मस्त असे भजे तळेत.
पुन्हा
तेल कोण टाकलं?
तेल एक ते पाणी भाऊ.
तुला संस्कृतमधलं वाक्य वाचता आले नाही म्हणजे अंध,
हे कुठे? गुलगुला.
गुलगुले थांबणे किंच.
आणि पुढल्या वर्गात जाऊन शिकला तर.
झाले.
ती दुसरी झाड नाही चांगली होती बाई, त्याच्यातून मस्त निघत होते.
काय म्हणली?
दुसरी जार नाही तर सगळं एका याच्यातच निघून जाते ते भजे.
आज काय कोण तुटली कोणती?
कोण कोण तुटली? घरातले कोण तुटले असेल, बाहेर थोडी तोडणार आहे कोणला घेऊन. कोण तुटलं थोडी म्हणता की माझ्याकडून तुटली. मस्त पीठ.
अशिक्षित, निरक्षर. निरक्षर. लुटणे. गवसणे. गवसणे. मम्मी, गवसणे म्हणजे सापडणे का धुंडणे?
रॅकमध्ये परत आहे गोल मोठी याच्यावर झाकणाची.
गोल परत कशी ग?
भाकरी वगैरे झाकणाची ती तशी. ती याच्यावर ठेव.
अशी काय होणार?
आई.
1818ची लढाई ती.
बापरे.
हा, बाबासाहेबांचा जन्म बी नव्हता.
संभाजी महाराजाच्या टायमा,
लय अंधार आला व्हिडिओ मध्ये. भाजी दिसेना, काही दिसेना.
संभाजी महाराजाच्या टायमाची लढाई ते. संभाजी महाराजांना मारलं तेव्हा.
मस्त अशी भाजी, सोयाबीन वडा फ्राय. कलर छान दिसत नाही तरी पण भाजी भारी झाली पण हा. इकडे लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं काही एवढं व्यवस्थित दिसत नाही. प्रॉब्लेम असल्यामुळे काही व्यवस्थित दिसत नाही. चला मग सगळ्यांना जेवणाला या.